नमस्कार, मी अक्षता. Live मराठीच्या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनावर भारतातूनच नाही तर जगभरातून शोक व्यक्त करण्यात येत आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी सुद्धा त्यांच्या आठवणी ताज्या केल्या. मोदींनी आज डॉक्टर सिंग यांच्या घरी जाऊन श्रद्धांजली अर्पण केली. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती ते नावाजलेले अर्थतज्ञ अशी ओळख डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कमावले, अशी भावना पंतप्रधान Narendra Modi ंनी व्यक्त केल्या.
पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी के निधन ने हम सभी के हृदय को गहरी पीड़ा पहुंचाई है। उनका जाना एक राष्ट्र के रूप में भी हमारे लिए बहुत बड़ी क्षति है। विभाजन के उस दौर में बहुत कुछ खोकर भारत आना और यहाँ जीवन के हर क्षेत्र में उपलब्धियां हासिल करना, ये सामान्य बात नहीं है। अभावों और संघर्षों से ऊपर उठकर कैसे ऊंचाइयों को हासिल किया जा सकता है, उनका जीवन ये सीख भावी पीढ़ी को देता रहेगा। एक नेक इंसान के रूप में, एक विद्वान अर्थशास्त्री के रूप में और रिफॉर्म्स के प्रति समर्पित लीडर के रूप में उन्हें हमेशा याद किया जाएगा।
भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर त्यांचे सहकारी शरद पवारांनी आज पहिली प्रतिक्रिया दिली. माध्यमांशी बोलताना त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला.
ते आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यामुळे ही अस्वस्थता आहे. मनमोहन सिंग खरं म्हणजे तर त्यांचा फील्ड हा राजकारणी नव्हता. ते एका दृष्टीनं उत्तम अर्थशास्त्रज्ञ होते, विचारवंत होते आणि सतत उद्याचं देशाचं भवितव्य हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते.
माझा त्यांचा जो परिचय होता तो मुंबईचा होता. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर म्हणून मुंबईमध्ये काम करत होते आणि त्यामुळे साहजिकच कधी ना कधी यांना त्या निमित्तानं सुसंवाद व्हायचा आणि एक प्रकारचं त्यांच्याबद्दलचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं.
kolhapur ची जीवनदायिनी पंचगंगा नदी प्रदूषणाच्या विळख्यात अडकली आहे. दररोज लाखो लिटर सांडपाणी पंचगंगेच्या प्रवाहात मिसळल्यानं हजारो मासे मृत्युमुखी पडतायत. पंचगंगा नदी प्रदूषणाचा गंभीर प्रश्न आमदार अमल महाडिक यांनी पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या निदर्शनास आणून दिलाय.
पंचगंगा प्रदूषणमुक्त करण्यासाठी ठोस आराखडा राबवण्याची गरज असल्यानं kolhapur दौऱ्यावर आलेल्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या निदर्शनास आमदार अमल महाडिक यांनी आणून दिली. यासाठी भरीव निधी देण्याची मागणीही त्यांच्याकडे आमदार अमल महाडिक यांनी केली. या मागणीचा सकारात्मक विचार करून लवकरच कृती आराखडा बनवला जाईल आणि पंचगंगा प्रदूषणमुक्तीसाठी भरीव निधी दिला जाईल असा विश्वास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिला.
आमदार राहुल आवाडे यांनी नांदणी इथं एक ते नऊ जानेवारी पर्यंत होणाऱ्या पंचकल्याणक प्रतिष्ठा आणि महामस्ताभिषेक महोत्सवाचं आमंत्रण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना सागर निवासस्थानी दिलं.
नांदणी येथे होणाऱ्या महोत्सवाचं महत्त्व स्पष्ट करत मुख्यमंत्र्यांना ऐतिहासिक आणि धार्मिक कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी औपचारिक निमंत्रण आमदार राहुल आवाडे यांनी दिलं. हा महोत्सव नांदणीच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचा महत्त्वाचा भाग असून यात जैन धर्माच्या पवित्र परंपरेचं दर्शन घडेल. राज्यभरातून श्रद्धाळू आणि भाविक मोठ्या संख्येनं या महोत्सवाला हजेरी लावतील अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला अधिक गौरव आणि प्रेरणा मिळेल असंही आमदार राहुल आवाडे यावेळी म्हणाले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची पुण्यात बैठक पार पडली. महायुतीनं निवडणुकीच्या काळात आपल्या जाहीरनाम्यात जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची आठवण करून देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला असल्याचं प्रतिपादन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले.
आता महायुतीला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी भरभरून मतं दिलेली आहेत. महायुतीचे नेते हे प्रभू रामचंद्रांचे भक्त आहेत. एकवचनी सत्यवचनी असे रामचंद्र होते. तेव्हा त्यांनी आपला शब्द पाळावा आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी एक जानेवारीला सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन स्वाभिमानीच्या वतीनं हे निवेदन सरकारला आठवण करून देण्यासाठी द्यावं.
त्यानंतरच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी स्वतः प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, त्यांना त्यांची आठवण करून देणार आहे. या वर्षीच्या बजेटमध्ये जर काय या कर्जमाफीची तरतूद केली गेली नाही तर मग मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जी राज्य कार्यकारिणी होणार आहे त्या कार्यकारिणीमध्ये एक प्रचंड मोठ्या आंदोलनाची घोषणा होणार आहे. त्यावेळी मात्र आम्ही सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय सोडणार.
शिवसेना नेते आमदार राजेश क्षीरसागर यांनी रुईकर कॉलनीतल्या श्री स्वामी समर्थ मंदिर प्रज्ञापुरी इथं भेट दिली आहे.
आमदार राजेश क्षीरसागर यांनी श्री स्वामी समर्थ मंदिर प्रज्ञापुरी येथे भेट देत प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी रमेश काटकर यांनी सर्वांचं स्वागत करून आमदार राजेश क्षीरसागर यांना शाल आणि श्रीफळ देऊन शुभेच्छा दिल्या. आगामी काळात प्रज्ञापुरीच्या वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमात आपला सक्रिय सहभाग राहील असं प्रतिपादन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं.
kolhapur महानगरपालिकेत खाजगीकरणाचा कचरा संकलन करणाऱ्या टिप्पर चालकांच्या पगारात अडीच कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप आम आदमी पार्टीच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत संघटक संदीप देसाई यांनी केलाय. आम आदमी पार्टीकडून पैसे मागितल्याचा खोटा आरोप करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी न्यायालयात दाद मागणार असल्याचं त्यांनी सांगितले.
मला फक्त एवढंच सांगायचं आहे पत्रकार बंधूंच्या माध्यमातून, kolhapur महानगरपालिकेचे आम्ही टॅक्स पेवर आहोत. आमच्या प्रत्येक कामगाराला नियमाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. आमच्या प्रत्येक कामगार जो हजर आहे त्यालाच पगार मिळाला पाहिजे. अतिरिक्त जर कोण बोगस काम करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. आणि आम्हाला बदनाम करण्यासाठी वेगळ्या पद्धतीच्या जरी क्लुप्त्या वापरल्या तरी आमच्या हातात डॉक्युमेंट्स आहेत, आम्ही ठाम आहोत आणि आम्ही कोणत्याही आरोपाला तुमच्या भीक घालणार नाही. आणि ज्यांनी आमच्यावर आरोप केले त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या संदर्भात मग ते दीपक कांबळे असू देत, बाजीराव माळी असू देत किंवा प्रत्यक्ष ठेकेदार कंपनी असू दे, जे जे आरोप करण्यामध्ये अग्रभागी असतील त्यांच्यावर मानहानीचा दावा, अब्रू नुकसानीचा दावा आणि क्रिमिनल एफ आय आर नोंद करण्यासाठी आज आम्ही वकिलांच्या बरोबर चर्चा सुद्धा केलेली आहे. त्याच्यावर सुद्धा निश्चित कारवाई होईल. आणि किती जरी दबाव तंत्र वापरलं, कारण कालपासून आमच्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांना फोन आलेत की मागं घ्या, मागं घ्या, आमच्याशी गाठ आहे किंवा काय पैसे लागणार आहेत ते सांगा, पण कुठंतरी हे मिटवूया. पण आम्ही ज्यावेळी पैशानी तत्व, पैशानी प्रिन्सिपल हा लढा असेल, आम्ही प्रिन्सिपलला महत्त्व देणार. आणि हा जो काही लढा आहे तो टिप्पर चालकांच्या बाजूने, आणि मला खात्री आहे जे काल टिप्पर चालक गेले होते ते एका विशिष्ट प्रेशर खाली, कारण त्यांना नोकरी आहे, त्यांना पोटपाणी आहे, त्यांना कुटुंब सांभाळायचं आहे, त्यांचे फोन आलेत, आमच्यासमोर रडलेत ते की दादा आम्हाला नाईलाजाने जावं लागतंय, काय करू? म्हटलं जावा तुम्ही, भूमिका काय म्हणतायत सांगा. आणि हे त्यांनी आज सांगितलं. आज जरी आम्ही म्हटलं असतं की शंभर टिप्पर चालकांची प्रेस कॉन्फरन्स आम्ही इथं घेऊ शकलो असतो, पण आम्हाला त्यांना मजबूर नाही, आम्हाला त्यांना मजबूत करायचं आहे. आम्हाला मजबूत, आम्हाला कायदा मजबूत आहे, तो हातात तो आमच्या बरोबर ठेवून आम्हाला त्यांना मजबूत करायचा आहे, म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. जय हिंद.
शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी येथे सरपंच चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचं आयोजन क्रिकेट असोसिएशनच्या वतीने करण्यात आलं होतं. या सरपंच चषक स्पर्धेचा विजेता जय भवानी संघ ठरला तर उपविजेता प्रबुद्ध नगर संघ ठरलाय.
नरसिंहवाडी येथे आयोजित सरपंच चषक स्पर्धेचं उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील आदींच्या उपस्थितीत झालं. या स्पर्धेसाठी दहा संघामध्ये चार दिवस झालेल्या सामन्यात अंतिम सामना हा जय भवानी संघ आणि प्रबुद्ध नगर संघांमध्ये झाला. नाणेफेक जिंकून प्रबुद्ध नगर संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. यावेळी प्रथम फलंदाजी करताना जय भवानी संघानं पाच षटकांमध्ये सत्याहत्तर धावांचं आव्हान उभं केलं, तर अठ्ठ्याहत्तर धावांचा पाठलाग करताना प्रबुद्ध नगर संघानं अठ्ठेचाळीस धावापर्यंत मजल मारली. तीस धावांनी जय भवानी संघानं विजय मिळवला, तर उपविजेतेपद प्रबुद्ध नगर संघाला मिळाला. Live marathi न्यूजसाठी नरसिंहवाडीहून सुभाष गुरव.
राणा सामनी विद्यालय kolhapur इथं प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका आणि माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानानं बावनवे विज्ञान प्रदर्शन आणि ग्रंथ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
विज्ञान प्रदर्शनात जवळपास चारशे वैज्ञानिक उपकरणांचा समावेश असणारी उपकरणे विद्यार्थ्यांनी आणली होती. त्यांच्यासोबत त्यांचे मार्गदर्शक शिक्षकही होते. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या मुख्य विषयास अनुसरून सात उपविषयाअंतर्गत परीक्षण करून या विज्ञान प्रदर्शनाचा निकाल आज घोषित होणार आहे. या विज्ञान प्रदर्शनात बालवैज्ञानिकांनी विविध उपकरणांसह चांगलीच रंगत आणली होती. पाण्यावरती झेपवणारे अग्निबाण हे या विज्ञान प्रदर्शनाचं प्रमुख आकर्षण ठरलं होतं.
गेल्या अनेक दिवसांपासून अभिनेता सलमान खानच्या सिकंदर चित्रपटाच्या टीजरची प्रेक्षकांना प्रतीक्षा होती. आज सलमान खानच्या वाढदिवसानिमित्त सिकंदर चित्रपटाचा टीजर रिलीज होणार होता. मात्र या टीजरच्या रिलीजची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे.
सलमान खानच्या सिकंदर चित्रपटाचा टीजर आज रिलीज होणार होता. मात्र माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत निर्मात्यांनी टीजरच्या रिलीजची तारीख पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी ही माहिती दिली आहे. यात लिहिलं आहे की आदरणीय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाने आम्ही दुःखी आहोत. अत्यंत खेदाने कळवत आहोत की सिकंदर चित्रपटाचा टीजर पुढे ढकलण्यात आला आहे. आता सिकंदरचा टीजर अठ्ठावीस डिसेंबर रोजी रिलीज होणार आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live marathi.